त्या पवन चक्की कंपनीचं करायचं काय शेतकऱ्याच्या मागण्या शेतकऱ्याच्या मागण्या त्या प्रशासनाचं आज आपण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कशासाठी जमला आज आम्ही समस्त वाशी आणि भूम तालुक्यातील शेतकरी जमा झालेलो आहोत जमा होण्याचं कारण म्हणजे असं काही खूप चांगलं आहे असं नाही आहे कारण शेतकऱ्यांची खूप मोठ्या प्रमाणावर फसवणूक झाली आहे कारण पवनचे किंमतच्या ज्या कंपनीचं नेटवर्क वाशी भूम तालुक्यामध्ये उभा होत आहे ते नेटवर्क अगदी शेतकऱ्याला फसवून अशा पद्धतीचं उभा होत आहे ते नेटवर्क गरीब शेतकऱ्यांना जास्तीत जास्त गळचेपीचं धोरण अवलंबून प्रशासन बघायचं भूमिका घेत आहे त्याच्या विरोधात आम्ही आज दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी उपोषण करायला आमरण उपोषण करत आहे त्याच्यासाठी सर्व शेतकरी आम्ही जमलेले हे गेली दोन महिन्यापासून आम्ही उपोषण करत होतो एक महिन्यापूर्वी आम्ही तहसील कार्यालय वाशी येथे उपोषणाला बसलो याच्यामधून एकही तोडगा या कंपनीनं काढला नाही प्रशासनानं काढला नाही म्हणूनच आम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसलो आज बैठक झाली काय बैठकीत काय ते बैठकीमध्ये बैटेक केस तेच थातूर मार्ग मातूर उत्तर पवनशिकीचा कर्मचारी म्हणतोय की आम्ही योग्य पद्धतीने तोडगा काढू शकत नाहीत आणि शेतकऱ्यांना मागितलेला मोबदला देऊ शकत नाही गरीब शेतकऱ्यांना मोबदला मागूच नाही फक्त श्रीमंत शेतकऱ्यांना आम्ही मोबदला चांगल्या पद्धतीने देऊ अशा पद्धतीची त्यांची भूमिका आहे आणि प्रशासन ते ऐकतंय फक्त त्यांचं की प्रशासनाला सांगितलं जात आहे की ज्या आम्ही फक्त डील करणार शेतकऱ्याबरोबर जे मोठे शेतकरी चांगले चंग, शेतकरी ज्यांना पैसे शे जास्त देणार आहेत आम्ही पैसे पैसे देऊ जे गरीब शेतकऱ्यांना त्यांना शे शे पैसे शे त्यांच्या त्यांच्या कौतीप्रमाणे आम्ही दिलेत त्याच्या पलीकडे प्रशासन देखील काही बोलत नाही आणि कंपनीवाला देखील बोलत नाही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बैठक झाली या बैठकीत काय घडलं नेमकं बैठकीत खरं तर सांगायचं म्हणलं तर जिल्हाधिकारी साहेबांनी कंपनीच्या अधिकाऱ्यांना जवळपास नोटीस काढून मिटिंगसाठी बोलवलं होतं इथं एस ओ साहेब कळम धाराशिवच्या शिवच्या उपजिल्हाधिकारी मॅडम तसेच दोन तहसीलदार व वाशी पोलीस स्टेशनचे पी आय इथं उपस्थित होते जवळपास एक वाजल्यापासून ते तीन वाजेपर्यंत कंपनीच्या जे वाट बघत असताना कंपनीचे अधिकारी इथं कोणीही आलं नव्हतं आणि वाशी भूम कळम तालुक्यातील जवळपास अडीचशेहून अधिक शेतकरी या ठिकाणी सकाळी उपाशी हो न काही खाता पिता इथं काहीतरी न्याय मिळेल प्रशासनाकडून म्हणून इथं उपस्थित होते परंतु अधिकारी अधिकारीही या ठिकाणी धाराशिव जिल्ह्यातील कलेक्टर असेल किंवा अडिशनल कलेक्टर असेल यांना न जुमानता त्यांचा कोणताही प्रतिनिधी इथं न येता शेतकऱ्यांचं या ठिकाणी अपेक्षा न आलेल्या शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम पवनचक्कीच्या कंपनीच्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून झालेलं आहे तसंच या अधिकाऱ्यांनाही ती पवनचक्कीचे अधिकारी जुमानत नाहीत असं सात शेतकऱ्यांना समोर पाहायला मिळालं आहे त्यामुळे असं का होत आहे नेमकं काय कर्मचाऱ्यांचा आर्थिक कुठंतरी काहीतरी लागे बांधे दिसत आहे त्यामुळं तर हे असं दिसण्या शेतकऱ्यांना पाहायला मिळत आहे आता पुढील भूमिका काय शेतकऱ्याची आता शेतकरी जोपर्यंत शेतकऱ्याच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत उपोषणात बसत आहेत आणि अशा प्रकार आशा निवेदन निवेदनही जिल्हाधिकारी कार्यालयांना दिलेलं आहे व आता काही वेळातच या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकरी उपोषणात बसत आहेत